नमस्कार मित्रांनो, आपली एक शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की बुवा आपल्या शेतामध्ये एक गाय असावं आपल्या शेतकऱ्यापाशी, त्यामुळे आपण एक गाय ठेवलेली आहे आणि गाईपासून आपल्याला असं चांगलं उत्पन्न दिलं आणि गाईचं दूध पण खाण्यात चांगलं आहे, लेकरांना पण दूध चांगलं राहते गाईचं असं म्हणतात समजा, आणि चांगलं आहे पण त्याच्यापासून गाईपासून आमची दोन वासरं झालेली आहेत, गोरे आहेत, जोड केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही, हे दोन जोड आहेत.
हे एकाच गायचे आहेत की
हा, एकाच गाईचे जन्मलेले आहेत दोन्ही.
एकाच गायचे एकदाच का?
हा, एकदाच जन्मलेले आहेत आणि असे चांगल्या प्रकारे गोरे आहेत.
बरं बरं
आता यांना अवताना चालू करायचं आहे.
बरं बरं.
हा,
म्हणजे आता या गोऱ्यांना किती दिवस झालेत?
या गोऱ्यांना आता याला एक वर्ष गोऱ्यांना झालेले आहे, एका वर्षाचे गोरे आहेत ते.
एक वर्ष. बरं बरं.
हा, तर आता हा जुळे आहेत ते.
म्हणजे जुळे आहेत का हे? बरं बरं.
हा
हो, म्हणजे सा उंचीला सारखी दिसायला, फक्त कलर वेगळा आहे.
हा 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 कलर वेगळा झालेला आहे.
हा मोरा.
आता कसं आहे, एकसारखं माणूस होत नसते ना, असं होऊ शकते, एकसारखं माणूस नसते ना, त्याच्यासाठी दोन भाऊ जरी असले तरी बी अलग अलग असू शकते, पण त्याचे दोन गोरे आहेत ते आणि गाय आहे.
हां हां. हो हो, बरोबर आहे. हो ना. हा. हो हो ना, हो ना. बरं बरं. म्हणजे तुम्हाला वाटते की बुवा गाईपासून फायदा आहे शेतकऱ्यांचा?
हा, खूप फायदा आहे. एक तर गाय शेतकऱ्यापाशी असावं आणि शेतामध्ये आपल्या ढोरं असले म्हणून माणूस शेताकडे येते, शेती फाते, पीक कसं काय बघते आणि त्याच्यापासून शेण भेटते आपल्याला, दूध, आणि पुन्हा ताण नाही समजा माणूस शेताकडे येत राहते.
हां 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 हां. हा हो हो ना. हो ना, हो ना. शेण, दूध. हां. अ, ढोर नसल्यावर अ, काय करते माणूस?
ढोर नसल्यावर माणूस आपल्या घरीच राहते, पुन्हा शेताकडे वाटत नाही, ढोराच्या काळजीने माणूस शेताकडे येते, है की नाही.
हां हां. हो ना, हो ना. बरोबर आहे. हो ना, हो ना.
तर अशी आहे आमची गोरे.
बरं बरं. नाही, छान आहेत. चांगलं नियोजन पण आहे शेतीचं तुमचं. आणि हां, अ, जे आता शंकरपट चालू झालेत, अ, त्यांना लावायची इच्छा आहे का तुमची या गोऱ्यांना?
आता असं आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला शंकरपटाचा काय लाड येत नाही, नाही शंकरपटाचा कसा लाड येत नाही, ते उगं पैसे घालायचं काम आहे ते, काय असू शकत नाही.
लाड नाही समजा. हां हां. बरं बरं बरं.
आपल्याला याला पेटवायचं, शेतामध्ये काम करायला व्हायचं, काम करतेत राहतेत.
हो ना, हो ना. हां हां हां.
हा, अशी आपली इच्छा आहे शेतामध्ये काम करायला व्हायचं, ते खेदवाय मिदवायचं आपल्याला लाड नाही.
बरं बरं. हां हां. बरं, म्हणजे तुम्हाला शंकरपटवाले समजा व्यर्थ समजा वेळ घालतात.
नाही नाही, आपलं शंकरपटाचा काही लाड येत नाही आपल्याला, ते लोकांचं आपण सांगू शकत नाही, पण आपलं वैयक्तिक आपण शंकरपटाचा आपल्याला लाड येत नाही.
बरं बरं बरं. हां हां. बरं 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 बरं.
मस्त फायदा झाला तुमचा मग आता यावेळेस.
हम्म कसं आहे जोड?
नाही गो जोड तर भारी झाला आहे.
हं.
भावा म म्हणत किंवा भावा भावाचा जोड करू नाहीत की तुम्ही तुम्ही काय बदलणार आहात का याच्यातले का पुढे चालून?
नाही, तसं काही नसते. नाही नाही, काय बदलणार नाही.
की म्हणतात की बुवा जुने माणसं म्हणतात की बुवा भावा भावाचा शेतीला जोड करू नये, त्यांचं पटत नाही, जसं आपलं पटत नाही घरामध्ये.
तसं काय नसते. आता मुकत जनावर आहे, आता आपण काय सांगू शकेल त्याला.
तुमच्या गावामध्ये आहेत का भावा भावाचा जोड?
नाही, आमच्या गावात नाही.
बरं बरं, म्हणजे तुम्ही तुम्ही स्वतः पहिल्यांदाच करतायत.
हा, पहिल्यांदा आता ग- कसं आहे, गाईनं दोन गोरे दिली, मग गोरे ठेवून द्यायची आपली.
हां हां, बरं बरं, चांगली गोष्ट आहे.
हां. हो.
चला ठीक आहे, धन्यवाद.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
हो हो.